काव्यरसिक हो, जय हनुमान. आज हनुमान जन्मोत्सव. हनुमान दैवत आपले चिरंजीव आहेत, जे सहा सात चिरंजीव त्यातला एक हनुमान. तुम्हाला सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या शुभेच्छा. त्याची कृपा तुमच्यावर सदैव राहो अशी प्रार्थना करतो. आणि आज महाबली हनुमान हा अभंग आपण ऐकूया. जन्मापासूनच मारुतीने कसे कसे पराक्रम केले, काय काय कार्य केलं, त्याचं थोडासा थोडीशी उजळणी किंवा थोडासा गोषवारा. महाबली हनुमान अभंग आहे. अंजनीच्या पोटी चैत्र पौर्णिमेला, अंजनीच्या पोटी चैत्र पौर्णिमेला मारुती जन्मला सूर्योदयी. जन्मता पाहिला सूर्यनाभांगणी, जन्मता पाहिला सूर्यनाभांगणी, फळ समजुनी झेपावला, फळ समजुनी झेपावला. वेगवायून देव भयभीत, वेगवायूहून देव भयभीत, देवेंद्र कोपित फेके वज्र. वेगवायूहून देव भयभीत, देवेंद्र कोपित फेके वज्र. महाबलवान बुद्धीने चतुर, महाबलवान बुद्धीने चतुर, ऐसा महावीर दुजा नसे. क्षण तो भाग्याचा श्रीराम भेटीचा, क्षण तो भाग्याचा श्रीराम भेटीचा, अतूट मैत्रीचा जन्मभरी. सीता शोध घेण्या निघे हनुमंत, सीता शोध घेण्या निघे हनुमंत, पोहोचे लंकेत वायुवेगे. सीता शोध घेण्या निघे हनुमंत, पोहोचे लंकेत वायुवेगे. अशोकवनात सीतेला पाहून, अशोकवनात सीतेला पाहून कुशल कथन करीत असे. अशोकवनात सीतेला पाहून कुशल कथन करीत असे. बंदिस्त करिता केली लंका राख, बंदिस्त करिता केली लंका राख, रावणाला धाका रावणाला धाक केला बहु. बंदिस्त करिता केली लंका राख, रावणाला धाक केला बहु. युद्धात लक्ष्मण पडता मूर्छित, युद्धात लक्ष्मण पडता मूर्छित, त्वरे वायुसुत जाई वेगे, त्वरे वायुसुत जाई योगे. आणे संजीवनी उठला लक्ष्मण, आणे संजीवनी उठला लक्ष्मण, वाचवले प्राण लक्ष्मणाचे. लंकेच्या युद्धात केला पराक्रम, लंकेच्या युद्धात केला पराक्रम, आनंदले राम जनसारे. महाभारतात महाबलवान, महाभारतात महाबलवान, गर्व झाला पण भीमसेना. महाभारतात महाबलवान, गर्व झाला पण भीमसेना, गर्व त्याचा केला क्षणात हरण. मारुतीने गर्व त्याचा केला क्षणात हरण, देऊनी दर्शन युक्ती सांगे. सारथी पार्थाचा साक्षात माधव, सारथी पार्थाचा साक्षात माधव तो असे राम ओळखिले. ध्वज सांभाळीला त्याच्या समवेत. अर्जुनाच्या रथावर मारुती बसलेले होते ध्वज सांभाळत. ध्वज सांभाळीला त्याच्या समवेत बैसोनी रथात अर्जुनाच्या. संकटमोचक म्हणती तयाला, संकटमोचक म्हणती तयाला भक्तांच्या हाकेला पावत असे. सप्तचिरंजीव केवळ जगात, सप्तचिरंजीव केवळ जगात त्यात हनुमंत एक जाणा. ऐशा चिरंजीवा सदैव स्मरतो, ऐशा चिरंजीवा सदैव स्मरतो, करतो वंदन लक्ष्मीसुत, करतो वंदन लक्ष्मीसुत. जय हनुमान. मित्रो, हा महाबली हनुमंतावरचा, वीर हनुमंतावरचा अभंग आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, काय सूचना असतील तर कळवा, आपल्या मित्रमंडळींना हा अभंग शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर नक्की करा. आता आपण पुढच्या महिन्यात ह्या चॅनलचं पाचवं वर्ष पूर्ण करतोय, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आता परत एक कविता ऐकूया, पुढच्या आठवड्यात नवीन कविता घेऊन येऊया. धन्यवाद.